नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी खास अशी एक डाळग्याची झणझणीत चमचमीत रेसिपी. डाळगा हे नाव तुम्ही आज पहिल्यांदाच ऐकलं असेल, पण आमच्या इकडे खूप फेमस आहे हा. तुम्ही व्हेज असा किंवा नॉन व्हेजिटेरियन, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी तर खूपच छान रेसिपी आहे ही. चला तर मग बघूया ही रेसिपी. या रेसिपीसाठी काय साहित्य लागतंय. तर इथं मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, खोबरं आणि 3 कांदे चिरून घेतलेले आहेत. उभे लांब लांब असे कांदे चिरलेले आहेत. हा कांदा आपण नंतर तळून घेणार आहे आणि कढीपत्ता थोडासा घेतला आहे. नंतर आता याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी तुरीची डाळ. हो, तुरीच्या डाळीपासूनच आपण डाळगा बनवणार आहे आज आणि हा खूप चविष्ट होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही डाळ आता आपण शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने मी इथे शिजवलेली आहे. या टेक्स्चरमध्ये जास्त शिजवायची नाही आहे डाळ, थोडीशी कमी शिजवायची आहे. ठीक आहे, चला तर मग यासाठी मसाला काय लागतो हे आपण बघूयात. इथं मी घेणार आहे आता 1 चमचा जिरे, नंतर 1 चमचा धणे, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंगा आणि 1 चमचा खसखस घेतली आहे मी. तर खसखशीनं आपल्या डाळग्याला उत्तम चव येणार आहे. आणि 1 बदाम फूल मी घेतलं आहे. बदाम फुलानं डाळग्याला खूप छान असा वास येतो, तुम्ही ट्राय करून बघा. आता हा मसाला मी छान गोल्डन कलरवरती भाजून घेणार आहे. भाजल्याने मसाल्यांचा स्वाद आणखी वाढतो, त्यामुळे तुम्ही भाजून घेणं कधीही उत्तम. आणि तो मसाला मी आता एका मिक्सर जारमध्ये काढून घेते आहे आणि त्याचं छान असं वाटण मी केलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आहे. मी हा मसाला जास्त एकदम पावडर पण केलेली नाही आहे याची. ठीक आहे, तर जे आपण आलं लसूण घेतलं आहे त्याची मी पेस्ट करून घेणार आहे. छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एक पॅन गरम करत ठेवला आहे मी. आता त्याच्यामध्ये मी जे खोबरं चिरून ठेवलेलं होतं ते तळून घेणार आहे. छान असं गोल्डन कलरवरती खोबरं तळून घेतलं आहे. आता ते एका मिक्सर जारमध्ये काढून त्याच्यामध्ये चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून ते आपण वाटण करून घेणार आहे. नंतर आपण जे कांदा चिरून ठेवलेला होता तो मी तेलामध्ये छान असा गोल्डनमध्ये फ्राय करून घेणार आहे. इथे आपण 3 कांदे चिरून घेतलेले होते. मी मोठा मोठा चिरून घेतला आहे कांदा, कारण नंतर आपण याचं वाटण करणार आहोत. ठीक आहे, आता तो मी एका मिक्सर जारमध्ये काढून घेतला आहे आणि तो थोडा थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घरी मिसळलेली जी चटणी असते ती 4 चमचे घालायची.
आमची चटणी फार तिखट नसते, त्यामुळे मी 4 चमचे वापरते. तुमच्या घरच्या मिसळलेल्या चटणीनुसार तुम्ही वापरू शकताय. आता याचं छान असं वाटण करून घेणार आहे मी. अशा पद्धतीनं मी इथं वाटण करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. नंतर मी एक भांडं गरम करत ठेवणार आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घेतलं आहे मी. ते तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरे मोहरीची फोडणी देणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय जिरे आणि मोहरी मी फोडणीला टाकलेले आहेत. नंतर कढीपत्ता टाकते. त्यानंतर आपण जी आलं लसूण पेस्ट करून ठेवलेली आहे ती घालणार आहे. आणि ही आलं लसूण पेस्ट छान अशी आपण तेलामध्ये भाजून घ्यायची गोल्डन होईपर्यंत. नंतर आपण जे कांद्याचं वाटण केलेलं होतं चटणी मिक्स करून ते घालणार आहे आणि हे छान आपण तेलात भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय आपण वाटण ते भाजून घेतलं आहे. त्यानंतर खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट मी इथे घालते आहे. आता हे सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे. ठीक आहे, चांगलं भाजल्याने काय होतं, चव छान होते. त्यानंतर 1 चमचा लाल काश्मीरी तिखट घेतलं आहे. याने काय होतं, आपल्या डाळग्याला कलर खूप छान येतो. नंतर जो मसाला बारीक करून घेतलेला आहे आपण तो मी इथे घालणार आहे आणि छान असा तो सुद्धा भाजून घेणार आहे. आता हे आपलं मिश्रण तयार आहे छान भाजून. त्यामध्ये मी शिजवलेली डाळ घालते आहे. ती डाळ घातल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, तुम्ही बघू शकताय. आणि मी पाणी गरम केलेलंच वापरते, गरम करून ठेवलेलं होतं मी पाणी आणि ते मी इथं वापरले. ही डाळग्याची रेसिपी आहे, साधी, सोपी आणि सरळ. आणि यात आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्हाला हवं तेवढं घालू शकता चवीनुसार. आता ही रेसिपी आपली तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हेजिटेरियन तुम्ही असा किंवा नॉन व्हेजिटेरियन असा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला डाळगा रेडी आहे. तर आता आम्ही सगळेजण हे खाऊन घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.